आणि आपण चाललोय व्हाळामध्ये पावसाळ्यानंतर मासेमारी करायला. इकडे बघता, हा बघा, हा मारा आहे, हा बघा किरांगळी अर्धी जाते, त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त. तर बघूया या मासे किती लागले. बरेच लागले इथे, शेंगट्याच लागल्या सगळ्या कोपऱ्यात येऊन वाटता ना. होय, चार पाच तरी आहेत माका वाटता. हो बघा कसलो मळी, नदीचो मळी. इथं खाली असता. दोन भेटले, दोन भेटले, दोन भेटले. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दहा वाजलीत सकाळची आणि आपण चाललोय व्हाळामध्ये पावसाळ्यानंतर मासेमारी करायला. तर कांडाळीने मासे पकडण्याचा प्लॅन आहे यावर्षी पहिल्यांदाच. तर पावसाळा संपला ना की कांडाळीने मासे पकडता येतात आपल्याकडे. पावसाळ्यात कांडाळ व्हावते, अजून थोडंसं पाणी जास्त असेल मला वाटतं, पण मासे आता असतात. आणि नंतर तुम्ही गेलात ना थोड्या थोड्या दिवसाने फक्त कोंडीत मासे थांबतात, बाकीचे मासे ना उतरतात नदीत. तर जेव्हा पहिला पाऊस पडतो ना, पहिल्यांदा पाणी येतं व्हाळाला, तेव्हा नदीतले मासे आहेत ना ते वरती येतात व्हाळात. आणि पावसाळा संपला की मोठे मोठे मासे खाली खाली उतरतात, मोठे मोठे कोंडी असतात त्याच्यातून फक्त थांबतात, ते आपण डोह उपसतो ना तेव्हा सापडतात. तर चाललोय कांडाळीने मासे पकडायला यावर्षी पावसाळ्यानंतर पहिल्यांदाच. चला आपण खेकडे पकडायला जातो ना तिकडे चाललोय. तिकडे कसे मासे असतात आता ह्या सीझनला, चांगली साईज असते. मळी भेटले ना तर मोठे मोठे भेटतात. तर गंप्या आहे सोबत, दिप्या आहे, बघूया. दिप्या आपण केव्हा आलो होतो माहिती आहे? एकदा झाली दोन तीन वर्ष आपण तुझ्या मोबाईलने व्हिडिओ शूट केला होता,
तेव्हा चॅनल मोठा कुठं झाला होता.
ताच तोच तोच विषय. तेव्हा आपले नऊ हजार सबस्क्रायबर होते दिप्या, म्हणजे आठ कितीतरी होते, पूर्ण नऊ पण नव्हते. तर ऊन पडलंय सुसाटमध्ये, तर व्हाळात गेल्यावरच बरा वाटत जरा. फक्त मासं हवं. कांडाळ घेऊन आलो नवीनच, दाखवते तुमका नंतर. नवीन कांडाळीचं टाकूया उद्घाटन करून झापकन. तर बाग कोणी ती साफ पण नाही केला नाही. हापूसची बाग आहे ही, हापूसची झाडं बघा. आता एका जरा किंमत कोण देत नाही, आता थोड्या दिवसांत सुरू होईल मेहनत. आता झाली काही काही बागेतून फवारणी वगैरे चालू केली. साधारण जानेवारी फेब्रुवारीला आलात की छोटी छोटी फळं असतात, मोहरलेली कलमं असतात. तर इथे खालती जायचं, चला खालती जाऊया आणि बघूया काय मासे आहेत काय आधी. चला, पाणी कमी आहे, बहुतेक पाणी कमी आहे, मस्तपैकी मासे असणार.
चांगले दिसते नाही का तू दिसत्या फक्त पट्ट हे झालं, पट्ट तुटतो नाही पडलंच ना डायरेक्ट व्हाळात.
पट्ट तुटतात फक्त. घसरून पण जाऊ शकतोस तू, मेहनत वाचत दिप्या जातस. रस्तो लय बेकार झाला मित्रांनो, तरी पण आता सुकला ना तर आता काय वाटत नाही एवढा. हे बघा कुठे आलो आपण, लोकेशन बघा कसलं खतरनाक आहे. फक्त मासत काय बघत मास, हम्म खवळो मळी होता, दोन तीन मळीवर गेले ना तर मासे कसे उतरतात. टायमिंग परफेक्ट मॅच झाला ना तर मासे भेटतात इकडे. आता बघूया आहेत का. आज जाऊ दे, आज जाऊ दे सगळे, हे मारूया. हे बघ, हे बघ काय मासे. अरे बघ सगळं मळी दगडात पळालो तो बघ.
सगळं सगळं आता सगळंच घेतो तो.
तुम्हाला दिसणार नाही कॅमेऱ्यात, खूप मासे आहेत.
ते आता फक्त टोकान धर. बघ आला बघ.
हम्म जाऊ दे, सगळं आत जाऊ दे. हा बघ साईज बघ एका एकाची काय आहे. हा बघ, ही बघा, ही कांडाळ आहे, हाईट बघताय, बरीच हाईट आहे. तर त्या दिवशी आणले. आणि मारा ना, हे बघा बोट आपलं जाईल ना साधारण एवढा मारा पाहिजे व्हाळातल्या मासे पकडायला. इकडे बघता हा बघा, हा मारा आहे. हा बघा किरांगळी अर्धी जाते, त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त. म्हणजे हे बघा एवढा मारा पाहिजे व्हाळातले मळी वगैरे पकडायला. वावावरती भेटते, पंधरा वाव आहे, पंधरा वाव. दीप्या असा करून दाखव. ही बघा हा वाव, वाव शाहरुख खानची पोज म्हणजे वाव.
टाकू काय? वाव नाही टाकू.
<laughs> कर सुरुवात, टाक लगेच चल. तर ही पांढरी असते ना, हिला काय करायचं, आता नवीनच आणली, आमच्याकडे एवढा टाइम नसतो काळी करेपर्यंत. एकतर धुरावरती लावायची, ऐनाची साल वगैरे घ्यायची आणि उकडून त्याच्यात ठेवायची, म्हणजे काळी होते, म्हणजे माशांना दिसत नाही. कडे कडे नाही टाक गंप्या, जरा कडेनेच नाही. आणि व्हावेल थोडीशी इथे कोपऱ्यात. दिप्या धरून वड वड अजून लया वड गंप्या सोडू नको, वड अजून वर, अजून वड.
अजून
तर गंप्यान कांदा टाकू सुरुवात कर, अजून वड अजून वड, कडे घेऊ दे लया. ही बघ गंप्या, इथं काय तर अडकला, दा पातकी अडकली माका वाटता, पातकी अडकली रे. <laughs> वड अजून येऊ दे वर. तर कांदा बसवूया आता, मासे गेले दगडात, ते बाहेर पडती केव्हा ते नंतर बघूया. हो बघ पहिलोच मासो चकचकीत. सिक्स वर टाक, तीन वर टाक.
हे काय?
हो बघा पातकी लागली, पातकी मोठी मस्तपैकी. एक चालू का दाखव जरा, आता ठेवूया जरा, जवळ ठेवूया. गप्या दगड ठेव मधी मधी,
परत ठेवते आणि घट बसव चांगली.
घटक म्हणून बोलले दगड बसव. पाणी कसं जास्त ना रे, कांडाळ कशात टाकतात, नॉर्मल पाणी असता ना, म्हणजे असा थांबलेला त्याच्यात कांडाळ बसता नाही. पाणी वाहतंय ना, त्याच्यामुळे विषय काय माहितीये, कांडाळ आपली बसत नाही, वाहते. तर वाहत्या पाण्यात ना कांडाळ बसवायला लागते एकदम चांगली. ते बघ, ते बघ आपली मासा आला खाली, तो बघ. दे आयते बसवू जरा गंप्या, आयते बसली नाही बघ खाली.
तो बसू तो गेला.
हम्म आयते मेना ठेव रे वो बी हो तू. खालची कडा कशी माहिती, पाणी वाहत असेल ना तर बसत नाही, ती गॅप राहते. आणि मळी मासा आहे ना तो खालूनच जातो, तो पाण्याच्या वरती नाही जास्त येत, खालूनच जातो. गंप्या इकडे काय लागला की इकडं काही तो लागलो म्हणता मळी.
इथे एक लागलो
हा बा इकडं, हा ह्यो बघ कसलो लागलो. काय हा शेंगटी, हा शेंगटी शेंगटी लागली गंप्या इथं.
एकटी काढूनच घे, नाही तर वाट लावीत कांडाळीची. जवसर मासं नाही तवसर.
ही बघा शेंगटी आहे, शेंगटी. हे बघ काढी का शेंगटी. तिचे शेला तोडायचे मग काढायचं, काटे असतात ना ते तोडायचे, मग लगेच येते. तिथे एक गुंता करते ती शेंगटी.
होय, वाट लावता नंतर.
खै काय बसली नाही अजून, इथं मध्ये बघ उठली नाही, बसली तिकडं.
ती बसली सगळी बसवली तिकडनं, सगळी बसवली प्रॉपर.
या बा शेंगटी तीन मासे झाले हा, शाबास.
सोबत इथे एक मळी आहे.
खया अजून म्हणता गंप्या काहीतरी मळी लागलो. खय गंप्या लागलो?
आणि ते इथे इथे ह्या दगडी जवळ
होय माका दिसत नाही कसो गंप्या. हा इथं इथं खाली आहे मित्रांनो.
इथे अब
हम्म हो बघा मोठो आर राहू दे तो, बसवते थांब.
बसव खाली कांदा.
ही बघा इकडपर्यंत टाकली अशी, ही इकडून अशी. ह्याच्यात मासे गेले सगळे, खूप मळी गेले त्याच्यात. शेंगटी दिले कंपनी काढून, आता बघूया कितपत मासे लागतात. आणि हा स्पॉट खूपच भारी आहे, जबरदस्त झोत आहे हा बघा. हा ओझर, ही ते ओझर कोंड आहे वरती, ते नंतर दाखवतो तुम्हाला. त्या झोतात ना मासे पण असतात चढत, ते नंतर बघूया आहेत का. सध्या तरी टार्गेट मळी करूया इथले. गंप्या उभा कसलो आहे, मोठोच पिसा मेल्या, तराट सोंडो लागलो हो बघ. एका काढून दाखव हो बघ. मधी मधी लागला मित्रांनो गंप्यान तिकडे घाडबाड घाडबाड केला ना, फक्त बाहेर आलं लगेच. इथे बघ कसलो लागलो तो, तराट साईज सुटलो की काय गंप्या? तराट साईज हा. ही बघा कसली साईज आहे, बाबा बाबा बाबा. हो बघा कसलो मळी, नदीचो मळी. हम्म शेंगटे आली, दोनच शेंगटे इथे पण दोन लागले. तर लागतायत मासे, बाहेर येतात मध्ये मध्ये, मस्त लाग.
त्यांची जाते त्यांचे जर
शेंगटेच ते फक्त कांडा बसव, फक्त काढलंस की साधारण चोपटून ठेव, नंतर दाखवूया.
नाही ते दोनच ते.
आहे ती पुढे एक शेंगटी जाते, शेंगटेच वाटतं सगळे ना, तीन चार शेंगटे लागले तिथं खालती मित्रांनो. नंतर दाखवतो, कारण आता काढले ना मासे तर कांडाळ पण वरती उठणार आणि मासे जाणार.
नंतर बाहेर नाही कांदा.
हम्म नंतर बाहेर नको नेऊया, असेच काढूया, नाही तर गुंडपाट्टा गंप्या. हो बघा अजून एक मळी काढला ना गंप्या, म्हणजे पडलो, बाकीचे काढले नाहीत तसेच ठेवलेत. ठेव चार मासे तर आता काढलेत, मळी तराट्याच भेटलो. हा चार मासे तर भेटले जात. फळाक पाणी आता बराच कमी झाला. तर बघूया या मासे किती लागले, बरेच लागले तिथे, शेंगट्याच लागल्या सगळ्या कोपऱ्यात येऊन वाटता ना. होय चार पाच तरी आहेत माका वाटता. ही बघ गुंता झाला शेंगटीचा.
लांब उचलू नको तू.
इथे तीन चार तरी आहेत, एक दोन तीन चार.
तू बघ काय टाकलं त्या वरती गेली कांदा.
हे बघा काय मासे आहेत, एक दोन तीन चार पाच शेंगटे आहेत आणि इथे एक सहा आहेत. सहा शेंगट्या लागल्या गंप्या इथे कोपऱ्यात.
शेंगटी ना सरळ काढायची, त्याचे काटे मोडलात ना की लगेच येते जाळ्यातून, सुटते लगेच, ते काटेच अडकतात त्याचे जास्त. ही बघा पहिली शेंगटी, ही दुसरी. धागा ना पातळ असतो एकदम, तर एकदम सावकाश सोडवायचं, नाही तर फाटते गांडाळ.
होती काढतोय आता पडतो ना.
हम्म दुसरी शेंगटी. इकडे मळी लागलो हा, हो बघा गंभीर मारून ठेवलेलो मागाशीच. आणि काही काही मासो आहे इथं, इथं दोन हा, इथं दोन लंप्या, इथं दोन. हा वरती मळी, इकडं वरती जास्त मळी लागला माका वाटतं ना.
कांडाळी दगड ठेवते आता कांडाळीवर.
कांडाळी दगड ठेवू म्हणतस.
मग
हो बघ कसलो जो लागलो दिप्या, ह्या बघ काय ता कडक साईजा मळ्याची, कडक साईजा.
परत आता लागली येऊन
शबास गंप्या, मासं भेटतात हा मित्रांनो, कांडाळीने मासं भेटतात. नवीन कांडाळीचं उद्घाटन झालंय फायनली, तराट मासे पकडून. ही बघा साईज, चांगली साईज भेटते मोठी.
इथं परत एक
इकडे शेंगटी लागली एक.
त्यांची लय गुंतो करून टाकता रे.
हम्म शेंगटी लागली की तसाच विषय होतो.
दगड ठेव तिच्या इकडे वर दगड ठेवतो खाली
रुपया धोंडो ठेव, दगड ठेवता कसंच कडे कडे नाही दगड ठेवीत जरा. मासे मित्रांनो खूप गेलेत, पण ते ना बाहेर आले नाही जास्त, थोडेफार आले होय ना. मळी बरेच मोठे मोठे गेलेले. ही बघा, ही साईज परफेक्ट असते, आपण व्हाळात यूज करतो ना मळी वगैरे पकडायला, तर ही साईज परफेक्ट असते. हिला सगळे व्हाळातले मासे लागतात प्रॉपर. शेंगटी मोठ्या साईजचे मळी साधारण. हम्म पडलाच वा ही शेंगटी. हो बघा एक मळी, काळो काळो मळी जो.
जास्त तो काही अडकलोच नाही, मी एकच अडकलो.
होय मिशीच अडकली त्याची फक्त.
जरा जाऊन
इकडे बघा, इकडे पण कडेला मस्त मासे एक तीन चार आहेत. वय बघा कसे. हो मळी आहे, शेंगटी आहे, शेंगटी आहे, दोन मळी आहेत ते. पाच सहा मासे आहेत कोपऱ्यात, एका लाईनीत काढीत घेतलेलो. येत नाही जो अडकलो जामच. हम्म या मित्रांनो, पहिल्याच फेरीत किती मासे भेटले दाखवतो तुम्हाला. या अजून नाही ना काय लागला हे प्या, ही बघ शेंगटी.
हे बघा एवढे मासे लागले, अजून दीपेकडे आहेत. हा दोन तराटच भेटलं मळी रे. हे बघा एवढे मासे सापडले मस्तपैकी. ह्या दोन मळ्यांची साईज बघा काय आहे, बेकार साईज आहे. शेंगटे पण बरेच आहेत. या दगडात मासे गेलेत ना, अशी टाकूया, तिकडून टाकूया खालून अशी. तिथे तर राहणार नाही कांडा कदाचित, तरी पण बघूया काहीतरी लावून ठेवूया. तिकडून टाकूया अशी, ह्या दगडाला अशी टाकूया, म्हणजे ह्या दगडातले मासे भेटतील. गंप्या कांडाळ गुंडाळत आहे. कांडाळ लावतो म्हणजे विषय बेकार आधी जोत आले सगळे. मोठं मोठं दगड ठेवलं, हळू काढूया आरामात. लांबवता लागला तिथे,
हम्म लागला.
लांबवता लागला. हा बघ, काने काने चकचकीत काने लागली. तर इकडे बघता ही बघा अशी कांडाळ टाकली आहे, इकडून खालती टाकले, त्याच्यात मासे आहेत, ते आता बाहेर पडतील. थोडा वेळ थोडा वेळ थांबूया, लांब बसूया जरा, ती बाहेर पडतील. तर लागलं साधारण बघा, एकच लागलो इथं. ह्या टोकांना तिकडे फिरवूया आता बघा, त्याच्यात लय मासं दगडात ना, तर बाहेर येतात सारखा सारखं, तर लागतील. वरच्या साईडने वरच्या साईडने थोडेसे लागलेत मध्ये मध्ये, एक दोन पुढे लागले, तीन चार तिकडे, दोन शेंगट्या लागले, इकडे मळी पण लागले. ते बघा इकडे एक मळी आहे याच्यात. मळी कसं माहिती आहे, दगडातून झोताने झोताने राहतो बराचसा. आता पाणी जास्त आहे त्याच्यामुळे झोता झोताने राहतो. नंतर कसा कोंड टाईप साठलं ना की दगडात राहतो. या बरेच मासे पकडले, आता इकडे बघूया, या खालती बघूया, त्या कोंडीत बघूया खालती किती भेटले ते दाखव. हे बघा एवढे मासे तर सध्या भेटले आहेत, भरपूर भेटले रे. पाणी पण होतं जरासा त्याच्यात, मस्त भेटले. इथे रोशन पडलेला गेल्या वर्षी मला आठवतंय, लाईव्ह कॅमेरा. तर ह्या कोंडीत टाकूया मित्रांनो. हा खडाप आहे ना, ह्याच्यात लय मासो असता, लय मळी बिळी असतील ह्या छोट्या छोट्या खडपात, लय मळी असतील. तर आता इकडून टाकूया ना, सुरुवात करूया ती ह्याच्यातून अशी फिरवूया. तिकडे बसवायला पाहिजे, धोंडे पण नाहीत त्याच्यात, दगड पण नाहीत, कातळावरच बसवू का ह्या नेऊ का दगड साधारण साधारण. दीप्या मी बसवी देतो या.
इथे एक कॉर्नरला ठेव.
वजन कमी द्या, ताण देऊ नको. सगळं
इथे टाकलेली ही माझी.
शाबास. तर इकडे लागलेत मासे थोडेसे. आणि ही बघा नवीन ब्रीड लागली आहे, दोन काडव्या लागल्या, वाम लागल्या दोन. गुरपटून गुरपटून पकडले आम्ही दोन मळी. याच्यात आहेत मध्ये मध्ये मारून ठेवलेत गंप्याने. आता बघूया अजून येतात काय. चला तर मित्रांनो सुरुवात करूया मासे काढूक आता, म्हणजे कांडाळ पण काढूक. थोडेफार लागले तिथे पण. हा बघा काय कचरा लागला आहे ते, तर काडवी गुंडाळली ना रे मी, त्याच्यामुळे ती अशी झाली आहे. थांब जरा. हम्म नवीन कांडाळीच्या इकडे गुंत झालो आहे, तो जरा सोडवूया, नंतर मासे काढूया. इथे जरा जास्त लागलेत, मध्ये मध्ये आहेत थोडेसे. काटू अडकला ना की असो विषय होता. वालय पण लागली गंप्या छोटी इथं. वालय एक आहे मित्रांनो छोटी, आणि एक काडवी आहे तिथं. शेंगटी पण आहे. गुरपाडूच केला नाही मरणाचोच.
म्हणजे ते काढल्याशिवाय कसं होणार?
होय बरेच मासे लागले वाटतं रे.
ले ले ले, इसको ऊपर ले, इसको ऊपर ले.
हे बघा, हा हे बघा मासे मासे मासे.
ये देख, इसमें तो बहुत है. चप्पल दे, चप्पल दे.
हे बघा शेंगटी कसली आहे, दोन शेंगटे.
बहुत
हे बघा मळी मळी शेंगटी, शाबास. काय का सोडून देते काढतय नी पण इलो तर. हो बघा खवळू काढलाय, इजी काढल्या एकदम मस्तपैकी सोडून देते. ते कसं पळता काय बघूया. उलटो झालो रे, नाही बरोबर आहे. जा पळ, नाही तर तांबावसा गरबू घेऊन जाईन मी काडीत. पळ.
संपलो रे तू.
नाही चांगलं बराच वेळ झालो ना, त्याच्यामुळे जरा नरम पडलो तो. आता जायत बघ सोपी पेची.
कांदा
एवढे इकडे मासे सापडले, अजून त्या साईडने आहेतच. मस्त शेंगट्या बऱ्याच भेटल्यात, अजून तिकडे आहेत. दांडकी बघा केवढी लागली आहे. हो बघा माल कोपऱ्यात. ती शेंगटी बघ जायत, दगड पडलो ना, शेंगटी नाही पडली गंप्या.
नाही शिकते का?
शेंगटी अजून एकदा काहीतरी टाकूया तिकडं, वरतीच जाऊया मगाच्या इकडे वाटतं ना. अजून एकदा टाकूया आणि कल्टी मारूया मग. तोपर्यंत आंघोळ पण करते जेवण धबधब्यात त्या जरा मासं लागत. कांडाळ गुंडाळता सरळ गुंडाळ.
एवढीच आहे. म्हणजे परत आठशे रुपये घालू लागतील.
ते बघा हे कोपऱ्यात भेटले एवढे, आणि मगाशी कातळावर दाखवले तेवढे, म्हणजे इथे पण बरेच भेटलेत.
डुबलंय.
दीप्या हाईट दाखव कांडायची किती पायापासून, पायापासून. तर ही बघा एवढी हाईट आहे. व्हाळात कमी असेल तरी पण चालते. ही बघा एवढी हाईट आहे थोडी कमरेपर्यंत. वीस वाव यो वाव. इकडे टाकूया, मगाच्यात नको, इकडे टाकूया. इकडे खूप आहेत मळी. हे बघा ह्याच्यात ना, ह्याच्यात खूप मळी आहेत. जास्तच वर टाकलं वाटतं वाघाक. राहू दे, चालत चल. दगड ठेवी दे दीप्या पाटणा जरा. असं टाकतं तरी चाललं असतं ह्याच्यात. इथं वरती मासो ना या इथं ना, इथं कोपऱ्यात, त्याच्यात नंतर कोपऱ्यात ना असं घे पुढं. ये तू जो बसवीत दीप्या कशी पण आता वाहता तशी. कामात दगड ठेवतो इथं. ही बघा इकडे अशी फिरवली आहे, तिकडून आणली नी. इकडचे मासे आता बाहेर येतात का बघूया. बराच मासा आहे ह्या कोंडीत पण. दीप्या चांगली जो बसव. तर ही आता कांडा टाकली ती लास्ट आहे. आता ह्याला जेवढे मासे भेटतील तेवढे बस. बघूया आता थोड्या वेळाने किती भेटतात. तर आता पडतील बघा बाहेर. आता आपण बाजूला झालो ना की बाहेर पडतील सट्टासट, मग लागतील. तर मध्ये मध्ये लागले गंप्या इकडे मासे पकडू देत. तर आपण चला वरती जाऊन येऊया. चला वरती दाखवतो तुम्हाला. आपण खूप वेळा येतो इकडे. आंघोळ पण करते जरा, ऊन पण पडोक लागला मस्तपैकी. दुपारची जरा धबधब्यात मजा घेऊया. ह्याच्यात पण मासे असतात मरणाचे. ह्याच्यात बघूया किती मासे आहेत. ह्याच्यात पण मासे बरेच आहेत रे. ह बघ कसलं या भुयार आहे इथं. हा बघा बारीक हा, जास्त लांब नाही. रोशनने मी गेलेलो होतो गेल्या वर्षी. मासे ना खडपातच सगळे मळी. तिथं वर चढत असते वाटतं त्या वरच्या एका ते का आमकाच दररोज चढत असतात मासं. हा रेवा नसेल ना तरी कोण मस्त होईल, कारण आहे खोल पण रेवा सगळा येऊन भरली आहे. हा धबधबा इथे मस्तपैकी. दीपे आलो तिकडनं कडेन कडेन. तर वरचा धबधबा आहे ना तिथे मासे चढत असतात. बघूया आता आहेत काय. ह्याच्याने पण असतात मध्ये मध्ये. तर एकच नंबर आहे बघा. इथे कोंड आहे वरती, तिकडे जाऊया चला. आहे ना वर चढणार आपण की ना? मळी आहेत मळी, चार आहेत तिथे लाईनीत मळी. त्याने पूर्ण मासे वर चढतायत.
मोबाईल घेऊन येतो ना.
पकड पकड. भेटलो हा, भेटलो भेटलो. गेलो गेलो. इथे असते रापू का वर इथं खाली आहेत खाली.
दोन भेटले, दोन भेटले, दोन भेटले.
वरती जाईल त्याला.
अजून ए, पडला पडला एक. काय काय हो खाली गेल्या. राखून राखून बघूया अजून. बघा दोन भेटले आणि पळाले पळाले. काय वाटायचं. अरे अरे सगळा मासाच आहे कडे नाही. अबो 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 अबो. हा लय होते, लय होते, गेले अर्धे. बहुतेक मासाचा तिकडं काही नाही, पण फोर्स पाण्याला लय खाली जाऊ. होय तीन मासे भेटले इथे. खूप होते अजून, खूप होते. तर मासा ना पूर्ण झोताने वरती चढतोय कडे कडेने. पकडायला गेलात ना की पळतात, हातात भेटत नाही. तीनच भेटले. हा असा वरचा नजारा. इथे झोत आहे ना, इथे झोत आहे ना, ह्याला लय मासे असतात. ह्याला दिप्या, ह्याला लय मासे असतात. वरती बघूया जाऊन, चल. इकडे कोंड आहे, ओझर कोंड बोलतात, आणि डीप आहे बरीच. तिकडे कोण मासे वगैरे पकडत नाही. तो झोत पूर्ण तिकडून पडतो. हा छोटासा आहे ना, इकडून येतो, त्याला मासे चढतात. त्याला आहेत काय बघूया वरती, चला. ह्याला खूप मासे चढत असतात, बघूया आहेत काय. कडेला असतात तिकडे कडेला. तो बाई एक दिसला तुला वरती आहे बघ कडेला मासा एक. ह्याच्यात असतात मधी सगळे मासेच असतात. हे बघ, हे बघ चढतात, हे बघ.
हा,
ह्याच्यात मधी मासे असतील पण सापडत नाही.
तिथे टाकली होती, तिथेच भरला असता पाहिजे.
हे पाहिजे इथे, हे पाहिजे ते काय कुर्ली पाहिजे एक मोठी मस्त साधारण जोता. ती बघा मासे आहे तिकडे. ह्याच्यात लय असतात. इथे इंड पाहिजे खाली धरायला. मस्त आहे, मोठं आहे. अरे मासा भरपूर आहे. एक सापडतो.
तो वरत पकड. हा
अरे आज
हा बाई,
तीन होता, तीन आता तिन्ही पण गेले.
तर चार पकडले, इकडे खाली तीन पकडले. आता परत आले असते तिथे वरती. गंप्या एकटो तिकडे खाली काय करताय तो बघा. मासा काढूक सुरुवात केला वाटत आहे ना. जावचा इकडे डेंजर आहे थोडासा. इकडे बघूया आले काय परत. लय उचलतोय त्या गेलं भरपूर उचलले, एका सापडलो. अरे त्या खपीत थांबतात रे म्हणून.
हा
चला चला चला. जलपरी पेवता ये, जलपरी नाही जलपरो आहे. गंप्यान मासा तर मरणातच पकडला नसती. बघूया या. बाहेर ठेवला की पिशवीत टाकला माहित नाही, पण बाहेर ठेवला नसती वाटता. मरणातच जमवला नसत मासो गंप्यान. हे आपण वरून पकडून आणलेले मासे तीन, आणि हे गंप्याने पकडले तिकडे तीन, आणि अजून आहेत खिशात, थांबा दाखवतो. हे आपण आणले वरून मासे पकडून हाताने, मस्त एक नंबर. आणि हे गंप्याने एवढे पकडलेत, अजून काढूचेच वाटता होय ना. काढले बहुतेक, काढला नत. हा तिकडे पण काढला ना दगडावर ते, ते बघा बरेच भेटले रे ह्याच्यात पण. मग झालं ना काढून? झालं मित्रांनो काढून, बरेच भेटले इथे पण. हे बघा, हे तिथे ठेवले होते गंप्याने मगाशी, हे बघा. आणि हे इथे ठेवले ते बघा. कडक माल भेटलो, कडक माल गंप्या. हो बघा तिप्याने काढला ना कडक माल. तर मित्रांनो फायनली थांबवले मासेमारी. साधारण दीड वाजायला आलाय, बरेच मासे पकडले. तर मासे दाखवतो थांबा तुमका किती भेटले ते.
फोटो काय
आईला लयच भेटलं रे. हे बघा कसले मासे भेटले, मरणाचेच मासे भेटले. आणि मळी बिळी बघा कसलं कसलं खतरनाक साईज. ही बघा शेंगटी, कोबरा, कोबरा मासा.
कोबरा आला कोबरा.
साईज मस्त आहे माळ्यांची बघा. मोठे मोठे मळे असतात या सीझनला, नंतर आता खाली उतरतात, नंतर नाही सापडत जास्त. शेंगट्या पण खूप आहेत बघा, शेंगट्या मरणाच्याच आहेत.
हे बघा, होय, हे बघा शेंगटे किती आहेत.
अरे निम्मे शेंगटेच असतील याच्यात.
ही वालई आहे का बारीक. ही खर्ची तुमका मासा दाखवते लगेच काय काय म्हणतात. ही खर्ची काय काय ठिकाणी खरबी म्हणतात. हा मळी, मळे, मळी, लोळे असा काय नाही काय म्हणतात एका मळी मासो. ही काडवी, आमच्याकडे काडवी म्हणतात, खरं तर वाम हिचं नाव, सुतेरी पण म्हणतात काही ठिकाणी. ही पातकी, आमच्याकडे हिला पातकी म्हणतात, बाकी माहीत नाही कोणाकडे काय काय म्हणतात. हो खवळो, ज्याका टिपको असता असो तो खवळो.
हे बघ किती शेंगटे
आणि दांडकी एक मिळते, दांडकी दाम दाखवतो. दांडकी याच्यात आहे का रे, एक होती आई बाई बघ, मानकुटत नाही दाखवूक.
होती बदान.
ही दांडकी, मान नाहीच त्याचा, डोकाच गायब हा, पण एका दांडकी म्हणतात. पातकी आणि दांडकी साधारण सेम, पण कलर वेगळा. आणि पातकी थोडी चपटी, ही जाड. आणि हे शेंगट्या कॅटफिश व्हाळातला. एवढे सारे मासे भेटले मस्तपैकी पहिल्याच दिवशी. तर मित्रांनो बघितला, तुफान मासे पकडले, भारी मासे पकडले. हा काय कांडाईचं उद्घाटन एकदम चांगलंच झालं. आणि आता इकडे झोत आहे ना कातळाला, तिथे बघितलात कसले मासे होते, मरणाचे मासे होते, पण हातात ना भेटत नव्हते. त्याला झुलं तरी पाहिजे होतं, म्हणजे झुल्याने राबतो ना तर सापडले असते. हाताने एक मासा पकडायला गेलात, बाकीचे आजूबाजूचे सगळे खाली उतरतात, पळतात लगेच. तर चला, पावसाळ्यानंतरची तुफान मासेमारी झाली आहे. तर आता आम्ही कल्टी मारतोय पटापट. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.